डाळिंब खाण्याचे फायदे. नंबर 1, डाळिंब हे रक्तदाब संतुलित करते. 2 आठवडे दररोज 150 मिली डाळिंबाच्या रसाचे सेवन केल्यास उच्च रक्तदाब मोठ्या प्रमाणात कमी होतो. नंबर 2, वजन नियंत्रणात ठेवण्यास डाळिंब उपयुक्त आहे. डाळिंबात असलेली अँटीऑक्सिडंट रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा होऊ देत नाहीत. नंबर 3, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी डाळिंब फायदेशीर आहे. नंबर 4, तरुण राहायचे असेल तर डाळिंबाचा आहारात समावेश करा. हा एक अँटी एजिंगचा उत्तम स्रोत आहे. नंबर 5, डाळिंबात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे देखील असतात, जे चांगल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. नंबर 6, डाळिंब सांधेदुखीपासून बचाव करते, तसेच पचनक्रिया व्यवस्थित ठेवते. नंबर 7, गर्भवती महिलांसाठी डाळिंबाचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे रक्ताची कमतरता भासत नाही. डाळिंबामध्ये आढळणारी जीवनसत्वे, फ्लोरिक ॲसिड हे गर्भवती महिलांच्या पोटात वाढणाऱ्या मुलांसाठी फायदेशीर मानले जाते. नंबर 8, ज्या पुरुषांना शारीरिक कमजोरी, थकवा अशा समस्या आहेत त्यांच्यासाठी डाळिंबाचे सेवन फायदेशीर आहे. त्यासाठी पुरुषांनी रोज एक डाळिंब खावे. नंबर 9, घसा दुखणे किंवा तोंड येणे हे आजार झाले असतील तर डाळिंबाच्या सालीच्या काढ्याने गुळण्या कराव्या. नंबर 10, अपचन, अम्लपित्त, ताप या कारणांनी जर तोंडात दुर्गंधी येत असेल तर डाळिंबाचे दाणे चावून चावून खाल्ल्यास दुर्गंधी निघून जाते. नंबर 11, शरीर मजबूत, काटक व सुंदर बनवण्यासाठी डाळिंबाचा रस व आवळा रस एकत्र करून त्यामध्ये खडीसाखर घालावी व 8 दिवस उन्हात ठेवावे. तयार झालेले सरबत रोज एक कपभर प्यावे. नंबर 12, मूळव्याधीमध्ये जर रक्त पडत असेल तर डाळिंबाच्या सालीचे चूर्ण नागकेशमध्ये घालून घ्यावे. यामुळे रक्त पडण्याचे बंद होते. ताप. नंबर 13, ताप आला असेल तर डाळिंब खावे. तापामुळे शरीरामध्ये वाढलेली उष्णता त्यामुळे कमी होते. नंबर 14, अपचन, पोटात गॅस होणे, शौचास साफ न होणे या तक्रारीवर डाळिंब फायदेशीर ठरते. नंबर 15, जुलाब होत असतील तर डाळिंबाच्या सेवनाने ते लगेच थांबतात. नंबर 16, डाळिंबाच्या सालीचा तुकडा तोंडात ठेवून त्याचा रस चोखल्याने जुनाट खोकला नाहीसा होतो.
नंबर 17, डाळिंबाचा रस प्यायल्याने रक्ताभिसरण क्रिया सुधारते. नंबर 18, हृदय बळकट करण्यासाठी डाळिंबाच्या रसात केशर, लाल गूळ व वेलची घालून त्याचे सरबत करावे व रोज थोडे थोडे प्यावे. यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्यातील अडथळा दूर होऊन रक्ताभिसरण क्रिया सुधारते. नंबर 19, यामध्ये होणारा श्वेत व रक्त प्रदरावर डाळिंबाची साल गुणकारी ठरते. ही साल तांदळाच्या धुण्यात वाटून द्यावी. 20 नंबर, रोज एक डाळिंब खाल्ल्याने रक्त वाढण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे डाळिंब सोलल्यानंतर त्याचे दाणे लगेचच खाणे आवश्यक आहे, कारण दाणे उशिरा खाल्ल्यानंतर त्यातील पोषक घटकांचा प्रमाण कमी होते. त्याचप्रमाणे स्वाद व चवही कमी होते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल.